फलटणचा शकुनी मामा कधीच जिंकणार नाही, जयकुमार गोरेंचा रामराजे निंबाळकरांवर टोला, म्हणाले मला संपवता संपवता तेच घरी बसले. रामायणापासून महाभारतापर्यंत षडयंत्र करणारा शकुनी मामा कधीही जिंकला नाही, मग फलटणचा शकुनी सुद्धा जिंकणार नाही, असं म्हणत मंत्री जयकुमार गोरे यांनी नाव न घेता माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली आहे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये मार्डी गटाच्या वतीनं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा नागरी सत्कार करण्यात आला आणि यावेळी त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली. जयकुमार गोरे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांचे नाव न घेता शकुनी मामाची उपमा दिली. रामायणापासून महाभारतापर्यंत षडयंत्र करणारा शकुनी मामा कधीही जिंकला नाही, मग फलटणचा शकुनी सुद्धा जिंकणार नाही, अशी जहरी टीका जयकुमार गोरे यांनी केली आहे. यमाने GR काढला आहे, पोटाला यायचं बंद केलंय, स्मशानभूमीत जायच्या आधीच ते फेडल्याशिवाय त्याला स्मशानभूमीत घेऊन जाणार नाही, असा GR यमाने काढला असल्याचं गोरे यांनी म्हटलं आहे.
की बाबानो, यमानं GR काढलाय, यमानं GR काढलाय की आता पोटाबिटाला याचं मी बंद केलंय, आता पोटाबिटाला याचं बंद केलंय, तो स्मशानभूमीत जायच्या आधी फेडल्याशिवाय याला स्मशानभूमीत नेणार नाही, हे आता यमानं GR काढलाय. त्यामुळे फलटण पासून सगळ्यांचा हिशोब आता होतोय. कधीतरी या गोष्टी समोर येतात, कधीतरी ही गोष्ट घडायला लागते. तेव्हा आपण सगळेजण बघता अनेक घटना. मी बाहेर गेलो, कोणी एवढे गुदगुल्या व्हायच्या, माझ्या उपयोग झाली म्हणजे मी पहिल्या दिवसापासून संघर्ष केला. जिल्हा परिषद सदस्य होताना संघर्ष केला, पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा संघर्ष केला, आणि अशी एक वेळ नाही की ज्या दिवशी मी संघर्ष केला नाही. निवडणूक आली माझ्यावर गुन्हा दाखल झाला असं कधी घडलं नाही. त्या सगळ्या परिस्थिती आपण अनुभवल्या, पण सगळ्या परिस्थितीमध्ये परमेश्वराने मला मार्ग काढून दिला, लोकांनी माझा विश्वास ठेवला. आता बघताय तुम्ही कोण कुठं गेलाय, पण लढायची ताकद जयकुमार गोरेमध्ये आहे. सगळ्या संकटाचा सामना करण्याची ताकद गावडे साहेब जयकुमार गोरेमध्ये आहे. अनेक वेळा मला अडवलं, पण हा जयकुमार गोरे या मानखटावच्या मातीचा सुपुत्र आहे, कधी कुणापुढे झुकला नाही, वाकला नाही. प्रसंग कसाही असू दे, प्रसंग कसाही असू दे, कधी झुकला नाही, कधी वाकला नाही. कदाचित मी बारामती सोबत तडजोड केली असती ना, माझी आमदारकी सोपी झाली असती, मला माझ्या राजकारणाचा त्रास कमी झाला असता. मी कधीतरी फलटणशी तडजोड केली असती, मी कधी साताऱ्याशी तडजोड केली असती तर राजकारणाचा माझा संघर्ष कमी झाला असता, त्रास कमी झाला असता. पण मी माझ्या मानखटावच्या मातीला स्वाभिमानाने उभा नसतो करू शकलो. मी माझ्या माणसाला सन्मानाने कधी उभा नसतो करू शकलो. मी माझ्या मानखटावच्या मातीला पाणी नसतो देऊ शकलो. त्यामुळे मला किती त्रास झाला, मला किती अडचणी आल्या, त्या सगळ्या अडचणीवर मात करून संकटाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुन्हा पुढे गेला. पण जाता जाता अनेकांना जेलमध्ये जायची भीती वाटायला लागली.
मग कोण म्हणणार माझं वय एवढं आहे, मला पोलीस स्टेशनला कसं बोलवताय, माझी परिस्थिती खूप गंभीर आहे. सोनवणे साहेबांना माहिती आहे. आणि कोण माझ्यावर प्रसंग येतोय म्हणून कुठनं कुठनं निरोप देतोय. मी इथनं पुढे निवडणुकीला उभाच राहणार नाही, पण एकदा मिटवून घ्या. कोण जातोय devendrafadnavis साहेबांचं पाय दाबतोय, कोण पाय चाटतोय, मला वाचवा. तर हा तुमच्या पुढे उभा राहिलेला जयकुमार गोरे कसलाही प्रसंग आला कुणाच्या दारात कधी मदत मागायला गेला नाही. परिस्थितीशी संघर्ष केला जयकुमार गोरे, संघर्ष केला जयकुमार गोरे, कारण माझी बाजू सत्याची होती, लक्षात असू द्या. आणि सत्य कायम, सत्याचं आयुष्य जास्त असते. आजपर्यंत इतिहास बघा, रामायणापासून महाभारतापासून जे जे आपण आजपर्यंत इतिहासात जाल तेव्हा तेव्हा बघा, कधीही षडयंत्र करणारा कधीही जिंकला नाही, लक्षात ठेवा. शकुनी मामा जिंकला नाही, तर फलटणचा शकुनी मामाही जिंकला नाही. मला राजकारणात संपवता संपवता मी संपलो नाही कवडे साहेब, पण त्यांना संपायला लागलं, त्यांना घरी बसायला लागलं. कारण माझी बाजू सत्याची होती, माझी बाजू खऱ्याची होती, म्हणून मी आज पण स्वाभिमानानं सन्मानानं उभा आहे आणि पुढे लोकांची सेवा करत पुढे चाललोय.
Bureau report, SBN Marathi, Phaltan.